आणि आताची सर्वात मोठी बातमी देवलापारवरून येत आहे. Nagpur जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात येणाऱ्या पवनी बफर वनपरिक्षेत्र हद्दीतील व गट ग्रामपंचायत डोंगरताल अंतर्गत येणाऱ्या कडबीखेडा गावातील शेतशिवारात एका शेतकऱ्यावर हल्ला करून ठार केल्याची घटना घडली आहे. ही घटना 8 मार्च रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास घडल्याची प्राथमिक माहिती आहे. कडबीखेडा येथील रहिवासी नामे सूरज जिटू इनवाते, वय 65 वर्ष, हे शेत शिवारात जनावरे चारत असताना अचानक वाघाने त्यांच्यावर हल्ला केला व गणेश छोटू नैताम यांच्या शेतात नेऊन ठार केले. वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली व मृतकाचे शव ताब्यात घेऊन शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालय देवलापार येथे पाठवण्यात आले. घटनेचा अधिक तपास वन विभागाची टीम करीत आहे. पवनी वन विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना फोन करून माहिती मागवण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क झाला नाही. तसेच गावातील त्रस्त नागरिकांनी वाघ असलेल्या भागाला आग लावल्याची देखील प्राथमिक माहिती आहे. maharashtra TV 24 साठी अजय मेहरकुळे, रामटेक.